आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी अखेरच्या टप्प्यात सर्वच समर्थक कार्यकर्त्यांनी थेट मतदारांशी संपर्क साधून मतदानासाठी आग्रह धरावा आणि माने यांच्या विजयासाठी रात्रीचा दिवस करून मताधिक्य देण्याचं आवाहन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराच्या निमित्तानं माजी कृषी मंत्री, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार वसंत खंडेलवाल यांनी येथील भाजप प्रचार कार्यालयाला भेट दिली. स्वागत प्रदेश भाजपा उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी केलं. पुढे त्यांनी कार्यकर्त्यांशी थेट संवाद करत मतदारसंघाची माहिती करून घेतली. प्रचारासाठी मोठ्या नेत्यांच्या सभेबरोबर कोपरा सभा महत्त्वपूर्ण ठरतील असं सांगितलं. संविधान वाचवणारे आपण आहोत असं सांगत ते म्हणाले की अखेरच्या टप्प्यात राजू शेट्टी हे मतदारांना भावनावश करण्याची शक्यता आहे. आपले उमेदवार धैर्यशील माने यांचे प्रतिस्पर्धी भूलथापा मारतील, याकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. यावेळी जिल्हा भाजपा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, शिवसेना शहर प्रमुख भाऊसू आवळे आणि इतरांनी प्रचार यंत्रणेची माहिती दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष हिंदुराव शेळके, माजी नगरसेवक सुनील साळुंखे, मनोज हिंगमिरे, युवक आघाडीचे जयेश बुगड, ॲडव्होकेट अनिल डाळ्या, विनोद कांकाणी, शिवसागर केसरवाणी, राजेश रजपुते, प्रशांत शालगर, अश्विनी कुबडगे, दीपक कडोलकर, दीपक पाटील, राजू भाकरे, म्हाळसाकांत कवडे, बाळकृष्ण तोतला, हेमंत वरुटे, संजय गेजगे, प्रवीण पाटील यासह कार्यकर्ते उपस्थित होते.